Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात एक अपडेट पाहणार आहोत आणि सार्वजनिक आरोग्य विभागामधून एक नवीन परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या परिपत्रकाचीच माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला M P W recorded video course विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि M P W recorded video course विकत घ्या. फक्त पाचशे रुपये प्लस जी एस टी एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला हा संपूर्ण कोर्स मी उपलब्ध करून दिलेला आहे. एवढ्या कमी फीमध्ये संपूर्ण सिलेबस यामधून तुमचा कव्हर होणार आहे. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचं हे परिपत्रक आहे, म्हणजे आजचंच. प्रति सहसंचालक अर्थ व प्रशासन, आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई. विषय निवड सूचीची विधिग्राह्यतेबाबत. आता त्याच्या खाली पहा, महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अधीनस्थ असलेल्या गट क व गट ड संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता राबविण्यात आलेल्या पदभरतीच्या निवड सूचीची विधिग्राह्यता दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीसपासून पुढे किमान सहा महिने वाढवण्यास विशेष बाब म्हणून मान्यता देण्याबाबत संदर्भाधीन पत्रान्वये विनंती करण्यात आली आहे. म्हणजे जसं इतर विभागामध्ये सहा महिन्याची मुदतवाढ देण्यात आली निवड सूचीला, तसंच या सार्वजनिक सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जी निवड सूची आहे त्यांनासुद्धा सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सहा महिने मुदतवाढ देण्यात यावी असं आहे. त्याच्या पुढे पहा, त्यानुसार कळवण्यात येते की गट क व गट ड संवर्गातील एकूण एक दहा हजार नऊशे चौतीस पदांची जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यापैकी नऊ हजार पाचशे सहा पदांवर नियुक्ती देण्यात आली आहे. म्हणजे पहा, दहा हजार नऊशे चौतीस पदांपैकी नऊ हजार पाचशे सहा जी पदं आहेत त्यावर नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि नियुक्ती द्यावयाची शिल्लक पदे ही एकशे बारा आहेत. म्हणजे आता फक्त एकशे बाराच पदं असे आहेत की जिथं नियुक्ती देणं बाकी आहे. उमेदवार उपलब्ध न झालेली पदसंख्या एक हजार तीनशे सोळा नमूद केलेली असून आता हे उमेदवारच म्हणजे एक हजार तीनशे सोळा जागा अशा आहेत की त्याचे उमेदवारच त्यांना मिळालेले नाहीत. का नाही मिळाले तर पंचेचाळीस टक्के जी अट घातली होती की किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळणं आवश्यक होतं. तर एक हजार तीनशे सोळा जागा अशा आहेत की तिथं पण किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळालेले विद्यार्थीच त्यांना मिळाले नाहीत. म्हणजे इथं पहा, उमेदवार उपलब्ध न झालेली पदसंख्या एक हजार तीनशे सोळा नमूद केली असून त्याबाबत पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण अपंग असे नमूद केलेले आहे. त्यामुळे उमेदवार उपलब्ध न झालेल्या एक हजार तीनशे सोळा पदांसाठी निवड सूचीची विधिग्राह्यता वाढवण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला असल्याचे दिसून येते. म्हणजे हे जे एक हजार तीनशे सोळा आहेत त्याची जी विधिग्राह्यता आहे म्हणजे त्याचं तो म्हणजे ती वाढवून देण्यात यावी असा प्रस्ताव केलेला आहे. तथापि सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक चार पाच दोन हजार बावीसनुसार परीक्षेमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवारांमधून निवडसूची तयार करून निवडसूचीतील पात्र उमेदवारांची गुणवत्तेनुसार शिफारस करण्याची तरतूद आहे. उपरोक्त तरतुदीचा विचार करता पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण मिळवणाऱ्या उमेदवाराचा विचार निवडसूचीसाठी करता येणार नाही. त्यामुळे निवडसूचीची विधिग्राह्यता नेमक्या कोणत्या उमेदवारांसाठी वाढवून द्यावयाची आहे त्याबाबतचा परिपूर्ण प्रस्ताव शासनास सादर करण्यात यावा ही विनंती. तर या ठिकाणी पहा, ज्या जागा अशा आहेत की जिथं पंचेचाळीस टक्के गुण मिळवलेले जे उमेदवार आहेत ते मिळालेलेच नाहीत, तर त्या ठिकाणी त्या जागा आता रिक्त राहण्याची शक्यता आहे. कारण जर किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळाले नसतील तर त्या ठिकाणी त्या उमेदवारांना घेता येणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे. मग आता ह्या रिक्त राहिलेल्या जागांचं काय होईल, तर पुढे जी आता ल नवीन जाहिरात येणार आहे आणि त्याची प्रोसेससुद्धा सुरू आहे, त्या जाहिरातीमध्ये ह्या रिक्त राहिलेल्या जागा ॲड होऊन नवीन जाहिरात येईल. तर असा एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि तीच माहिती मला तुम्हाला द्यायची होती. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.